चला परत एक.
मित्रांनो, खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ सहा महिन्याच्या गॅप नंतर आज आपण पुन्हा यूट्यूबवरती भेटतोय. त्यामुळे castmaster या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आपण आजचा व्हिडिओ तुम्हाला कळलाच असेल, अंदाज आला असेल कुठला असणार आहे, आपण कुठे आलोय. आता आपण आलोय ओढ्यामध्ये आणि आपण पकडणार आहे khekade. पण प्रॉब्लेम असा झालाय, आम्ही आलोय दोघे जण आणि हा पाऊस चालू झाला. खे इथे येईपर्यंत पाऊस नव्हता, आता khekade पकडण्याचा विचार केला आणि पाऊस चालू झालाय. छत्रीमध्ये आहे माझ्याबरोबर माझे मित्र आहेत काष्टे सर
हम्म.
आणि मी. आम्ही जवळच आलोय, सुरुवात करतोय आता khekade पकडायला. खूप वेळ झाला मित्रांनो आम्ही थांबणं, पाऊस थांबण्याची वाट बघितली पण काय पाऊस थांबत नाही, त्यामुळे आता सुरू करतोय. आणि हा बघा इथे पहिलाच खेकडा दिसला आपल्याला, हा पाहू शकतो. हा बघा, ही पहिलीच kurli आहे, तिचा एक डांगा ऑलरेडी तुटलेला आहे, पण तिला पकडतोय. आणि हा नर आहे, हा बघा चांगल्या साईजचा खेकडा आहे. आपली भवानी झालेली आहे. काष्टे सर, सुरुवात झाली आहे,
हा घ्या. हो हो.
बघूया पाऊस थांबतोय. पुढे एक आहे kurli, ही बघा, काही kurli म्हणतात काही खेकडा म्हणतात, पण ती छोटी आहे, ती साईज आम्ही छोटी पकडत नाही.
मीडियम साईज इथे होती ना,
हा आपण अजून बघूया इतर.
ती बघा मीडियम साईज.
हे बघा हा दुसरा खेकडा इथे आहे, त्याला सुद्धा आपण पकडूया. पकडण्यासाठी आम्ही एकच हाताचा वापर करतो <laughs> कारण एक हात बिझी असतो पहिल्यापासूनच, त्याच्यामुळे <laughs> सवय झाली आहे आपल्याला. असेच कंटिन्यू पुढे खूप मोठा ओढा आहे मित्रांनो हा, आणि या ओढ्यामध्ये फिरताना अजून आपल्याला खूप सारे khekade भेटणार आहेत. आणि खेकडेच नुसते भेटणार नाही आहेत, तर बाकी सुद्धा आपल्याला बरंच काही बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओवरती शेवटपर्यंत मित्रांनो कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ तुम्ही, काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारचे साप सुद्धा असतात. हे साईडचं अजून पाणी वाहून गेलेलं नाही, त्याच्यामुळे कचरा भरपूर आहे आणि पालापाचोळा पडलेला आहे, त्याच्यामध्येच khekade थांबतात. या साईडच्या सुक्या बिळांना वगैरे सुद्धा हे जी बिळं दिसत आहेत ना साईडला, ही सुद्धा खेकड्यांनीच हे केलेली आहेत अगोदरची. ह्यातून khekade बाहेर येतात आता हळूहळू. पाऊस थांबतोय. हा बघा, हा इथे एक खेकडा आहे, छोटाच आहे. इथे एक आहे, हा बघा, आपण छोटा आहे, एवढी छोटी साईज आम्ही नाही घेत. बऱ्यापैकी मोठा खेकडा असेल तोच आपण घेणार आहे.
या कचऱ्याखाली बसलेले वगैरे आपल्याला समजून येत नाहीत पटकन. आणि होतं काय, ह्या पानांचा कलर आणि खेकड्याचा कलर सेम असतो. हे बांध आहेत ना, लक्ष ठेवा, ह्याच्यावर पण लक्ष ठेवा इकडे.
हो हो हो.
या बांधांना बाहेर येऊन बसलेले असतात. या सुरुवातीच्या पावसामध्ये हेच हीच मजा असते आणि याच्यामध्येच khekade भेटतात जास्त. या बांधांना लक्ष ठेवायला लागतं. मोठे मोठे khekade साईडला असतात बसलेले बिळावर येऊन. जसं की मित्रांनो आता मी तुम्हाला सांगितलं सुक्याला khekade येऊन बसतात. हा बघा, त्याला मी पकडले बघा कसा, तुम्हाला दाखवण्यासाठी मी असं पकडतोय. केवढी साईज आहे बघा. या चांगला पॉवरफुल आहे. आणि आपल्याला चार पाच झाले आतापर्यंत. हे बघा, दाखवा, चांगल्यापैकी इकडे भेटलेली आहेत. अजून आपण पकडू. असं सुक्याला लक्ष ठेवा. हा बघा मित्रांनो, अजून एक खेकडा आहे इथे. हे आत्ता आपली धमाल आहे, आपल्याला हे khekade असे भेटतच जाणार आहेत. आजचा पहिलाच दिवस आहे. कालपर्यंत मित्रांनो बघाल तर ह्या ओढ्याला आहे ना पाणी नव्हतं अजिबात. हे पाणी आजच झालंय, त्याच्यामुळे पहिलाच दिवस असल्यामुळे आपल्याला जरा चांगले चान्सेस आहेत khekade भेटण्याचे. हा बघा एक, हा बघा एक, हा बघा एक, हा बघा एक, हा बघा एक. मस्तच. हा बघा आणखी एक आहे, आणखी एक आहे, आणखी एक आहे. इथे खाली गेला. इथेच आहे, इथेच आहे कुठेतरी. हा बघा, हा बघ, पुढे जाऊ नका कष्ट सर. हा
त्यावर आहे तो भेटणार नाही ना.
हो, हा हा भेटेल भेटेल. तुम्ही इकडे उघडा, हे घ्या. एक मिनिट, ते लांबचा बघताना आधी पायाखालचा बघायचं. <laughs> जवळ आहेत का बघायची इकडे बिळा.
हे बघा, हे बघा, हा हा केवढा आहे बघा.
होय, खूप मोठा आहे. थांबा थांबा थांबा, तो येणार बाहेर, त्याच्याकडे हे करू नका. आपण ट्राय करूया त्याला पकडण्याचं, पण जाता जाता आधी पायाखालचे बघूया.
हं, बरोबर.
कारण काय होतं, पुढचा पकडण्याच्या नादात आहे ना आपल्या जवळचा बाहेर आलेला खेकडा जातो. हा बघा, खूप मोठा खेकडा आहे मित्रांनो. भेटला तर नशीब म्हणूया. आत्ता नुकताच बीळ बाहेर पडून येतोय, दिसला. असा आपण हात टाकून त्याला पकडलेला आहे.
उचलला
या
मोठा आहे. सावकाश हा, आंगडी मोठी आहे त्याची.
येस, असू द्या.
का
माझ्या हातात ते चिखलामुळे त्याची ग्रीप भेटत नाही. हो, हा अंडीवाला आहे.
चला आता थोडं हे करा, फ्रीज करा.
ह्याची पिल्लं नाही झालीत अजून, अंडी आहेत. ही बघा, काय करूया, ह्याला सोडूया.
सोडा नाही तर सोडा त्या बिळावरती सोडा.
ही खूप सारे अंडी आहेत मित्रांनो. हे बघा, ह्याच्यामध्ये अंडी आहेत,
नको सोडा त्याला, त्या बिळा बिळावरच सोडा.
त्याच्यामुळे आपण त्याला रिलीज करणार आहे. होय, तिथे आपण सोडूया त्याला. आपण कंटिन्यू करूया मित्रांनो. जसं काय बघताय आपण, आपल्याला कंटिन्युअसली khekade दिसत आहेत. आता इथे सुद्धा एक कुठेतरी दिसला होता मला. कुठे गेला तो? वर नाही आला, म्हणून लक्ष ठेवावं लागतं.
नाही मला नाही दिसलं.
तिथे होता एक, तिथेच असणार आहे तो. थांबा, मी जस्ट आता तो मागचा ठेवायला गेलो ना, मला इथे दिसला होता एक. ह्याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे.
वाहतं पाणी आहे चौकात,
बघा जरा खाली पडेल वगैरे तो.
वाहतं पाणी आहे. पाऊस पडत असल्यामुळे निवळ पाणी आहे.
अरे इथे मोठा खेकडा होता.
तो निवळ पाणी आहे. हे बघा बघा हा बघा,
हा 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 बघा, हा बघा, बोललो ना मोठा खेकडा दिसला होता. आता दिसला का? हा बघा केवढा आहे. आई पण मादी आहे का बघूया आपण. हो, पण तिची पिल्लं सोडून झालेली आहेत. होय,
हे बघ, सोडा.
ही मादी आहे, तिची पिल्लं तिने ऑलरेडी सोडली आहेत, काही नव्हतीच, त्यामुळे आता आपण तिला घेऊया. साईडलाही बघूया, लक्ष ठेवा. हे सुक्याला हे वरचं भाग दिसतोय ना, याला पण असतात इकडे, अगदी सुक्याला वरती, म्हणजे तिकडे पाणी असं पाण्याचं काहीच नाही आहे. या इकडे बिळांना, बांधांना. आणि हा बघा, हे खेक आपण khekade तर पकडतोच आहे, पण ह्या कमी पावसामध्ये काय होतं माहितीये? हा बघा, हा खेकडा दिसला का तुम्हाला? व्यवस्थित बघा, दिसतोय का? दिसला? इंगळी आहे, इंगळी, मोठ्यातला विंचू, काळा खेकडा. <laughs> मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं, खूप काही बघायला मिळतं ते बघा.
बघा इकडे असं इकडे
हम्म? हा बघा केवढा खेकडा आला. इंगळी बघताना हा बघा केवढा येतोय खाली. हा बघा, या हो, ये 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 ये. एक मिनिट, अजून एक खेकडा झाला आपल्याला भेटलाय. हे तुम्हाला जसं बोललो ना, हे बिळं जी असतात बांधाच्या साईडची, ह्याच्यामधून असतात हे. आणि हे बसून राहतात ह्या अशा, त्यांना जे त्यांच्या याला स्किनला जे मॅचिंग हे आहे ना पालापाचोळा, त्याच कलरच्या पालापाचोळ्यामध्ये ते बसून राहतात, त्यामुळे पटकन दिसत नाहीत.
इकडे वर आजूबाजूला बघा कुठे दिसतोय का? नाही ना. हा दिसला तुम्हाला इथे खाली बसलाय, हा बघा, हा बघा.
त्याच्यामध्ये सेम त्या पालापाचोळा कसा आहे तो कळत नाही की तो खेकडाचा आहे काय.
हेच khekade काय होतं, डबल जे लोक फिरतात ना मागून त्यांना भेटतात, ती हीच खेकडी भेटतात.
हां
अशी जी राहिलेली असतात ना पालापाचोळ्यामधून, आपण चालून जातो पुढे, पण ते बसलेले असतात खाली, मग मागून येतात त्यांना ते भेटतात नंतर, कारण ते फिरतच असतात ना.
हां
जसे आता आपल्याला भेटले ना फिरणारे, तसे नंतर थोड्या वेळाने ते फिरणारच आहेत पुन्हा.
हां हम्म.
इकडे वर कुठे
पण ते स्टॉप झालं का हे?
नाही, जाऊया आपण, मार्ग दाखवतो. आधी इथे खेकडा बघू द्या, एखादा तरी मोठा खेकडा असणं अपेक्षित आहे इथे.
हम्म, वाटतंय जरा
अपेक्षित आहे, अपेक्षेप्रमाणे एखादा दिसू देत. नाही वाटत. बिळाला वगैरे पण नाही ना कुठे दिसत.
नाही.
हे बघा आणखी इथे एक खेकडा आहे, आणखी एक कुठे दिसला होता ना इथे.
तो आहे, हा एक आहे आणि वरती गेला होता का छोटे आहे.
ते छोटे आहेत पण आपण त्यांना पकडणार नाहीये, एवढी छोटी साईज आपण नाही पकडत. हे बघा ही छोटी म्हणजे एवढी साईज आहे, आपण नाही पकडणार, ह्यांना मोठं व्हायला सोडतोय आपण. आपल्याला अस्सल माल पाहिजे.
ही पण ही बघा, ही छोटे दाखवा आहे.
हम्म ते खूप छोटा आहे, हे हे खूपच छोटी आहे.
ही बघा, ही आता पैदा ते खूप आता सुरुवात होते, सुरुवात होते ती.
ते बघा पळाला. हा जो पाला पाचोळा असतो तो त्यांना खायला भेटतो ना, त्याच्यामुळे ते जास्त येतात. पिंपळाचं झाड आहे,
हम्म, औदुंबरचं आहे.
नजर हे झाली की दिसत पण नाहीत पटकन.
बांधायला पण बघा थोडं आणि हा बाजूला बघा.
हम्म या बिळांना वगैरे पाहिजे होती इकडे खेकडी.
हम्म. इथला आपला मधला भाग स्लॅग गेला हो एकदम.
हम्म
तिकडे इकडे पण मारा ना जरा उजव्या साईडला, तिकडे नाही का?
कुठे नाही,
हा बघा केवढा आहे तो बघा बाय.
हा तरी बोलला आवाज कुठून येतोय चाललेला.
घरात जाऊ युट्यूबला बघा युट्यूबला.
हा बघा, हा बघा केवढा खेकडा आहे. हा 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 जबरदस्त साईज. अशी साईज भेटली पाहिजे. पण ती मादी आहे वाटतं, पिल्ले आहेत तिची बहुतेक.
हां तुला तिथे घ्या.
जरा जरा आहे ना, हे पकडा असा मोबाईल चालूच असू द्या.
हां हां तिथे घ्या जरा,
हम्म.
तिथे घ्या. मोठ्या पाण्यामध्ये काय असतं
केवढी साईज आहे बघा. हा असे khekade भेटले पाहिजेत.
सगळ्यात मोठा खेकडा.
Thank you काष्टे sir, तुमच्यामुळे आज मी पकडू शकतोय आरामात, नाही तर माझी खूप एकट्याची धावपळ होते.
असू दे चला.
योगायोगानं आपण आलोय
हो
आणि आपल्याला हे khekade दिसत आहेत. इथे एक डोहा आहे आणि इथे कोणीतरी बांधण पकडलंय.
सुरुवात पण झाली आहे.
हम्म. इथे मासे पकडण्यासाठी, चढणीच्या माशांसाठी जे बांधण धरलेलं आहे, बघूया कसं असतं ते पण दाखवतो मी. पाऊस आला पुन्हा आणि पावसाने सुरुवात केली आहे पुन्हा. हे आपल्यासाठी खूप वाईट आहे हा पाऊस आजच्या दिवसासाठी. हे बघा, हे मासे इथून पाणी वरून पडणार, मासे इथून उड्या मारणार, ते सगळे त्याच्यामध्ये जाणार. हे वरचं पाणी जे येणार ओढ्याचं इकडून, ते ह्याच्यावरून खाली उलटणार आणि इकडून जे मासे उड्या मारणार ते सगळे ह्याच्यामध्ये अडकून पडतात. छान बंधन केलंय. छोटा खेकडा आहे, तो पण खेकड्यालाच खातोय, खेकडा खेकड्याला पकडून खातोय. अजून बघूया इकडे कुठे आहे का.
तिचा मासा बघा, दाखवू बघा.
हम्म ते इथं विहिरी विहिरीतून बाहेर पडतात.
ठीक आहे.
तो डाकू कुठून आला एवढा इकडे? अजून पाणी खाली गेलं पण नाही नदीला, तोपर्यंत आला तो. ते येतात सुक्यावरून वगैरे उड्या मारत, थोडं थोडं ओलावा असतो ना त्यालाच येतात उड्या मारत ते.
हम्म. हम्म. पाऊस परत आला.
पाऊस म्हणतोय तुम्ही khekade पकडू नका.
हो.
बघा.
मोठा
हा बघा,
हा एकदम जरा छोटा आहे जरा. छोटा आहे
ना हाय बरं आहे,
ते दिसतंय सर.
बघू दे. हा बघा, हा बघा, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
हा हो, मोठा आहे जरा.
हे बघा, थोडा भेटला. ते डांगे गळत आहेत त्याच्या.
हम्म. आणि गाळला नसतील काय ते मुद्दाम हे करण्यासाठी गाळतात आहे ना त्याच्याखाली.
हा बघा, आणखी एक आहे, इथेच दुसरा आहे.
मोठाच आहे तो पण.
सगळं ठीक आहे, पण हा पाऊस घोटाळा करतो. इथे एक आहे,
हो, थेंबांमुळे कळत नाही आपल्याला.
तुम्हाला सांभाळणं मुश्किल होत असेल जरा. काय चांगला आहे. छोटा कशान मीडियम नाही चालेल. वर व्यवस्थित धरा, अर्धवट ठेवू नका.
हो हो नाही हो,
हा, नाही तर ते जाणार बाहेर पडून. मला वर इकडे हो भयान रात बघा. आणि हे बघा, आपण हे एका ठिकाणी आलोय.
त्यांना पकडतो.
हा एक, हा बघा, हा इथे दुसरा आहे.
अजून तिथं वरती पण आहे
थांबा, थांबा, हा कुठे गेला?
तो बघा.
हे दोन, तीन, चार, त्या तीन आहे. अरे काय हे होतंय?
पाऊस पण येतोय ना.
हा बघा. अरे थांब थांब थांब, चावू नकोस बाबा. पुढचं कुठं आहे?
पकडलेत ना तुम्ही वरती.
हो, एकाच डोहामध्ये आपल्याला किती भेटले आता? इथे चार भेटले, चांगल्या साईजचे भेटले मेन म्हणजे.
हा
खेकडाच आहे ना तो? खेकडा आहे का काय दगड आहे?
ओके, दगड आहे.
दगड आहे का?
हा हा बघा, हा पाण्याचा आपलं टोक्याचा बांधण आहे. इकडून ही जी बाजू आहे इकडे ह्या काट्या लावलेल्या आहेत आणि हे इथून ह्या दगडांवरून ह्या ज्या दगडी आहेत इथल्या ह्या ह्या इथल्या याच्यावरून मासे वर जाणार, पाणी येणार तिकडून आणि मासे वर चढतात आणि इकडून आतमे शिरून तिकडचे टोके काढले जातात. असं हे बांधण असतं. एवढ्यामध्ये इकडे झाडी वाढली, त्याच्यामुळे इथून मार्ग नाही. आता हे सगळं ओझं आणि हे सगळं घेऊन काष्टे सरांना मी ह्या झाडीतून मार्ग करत जायचं आपल्याला अडचणीतून. मी पहिला जातो पुढे आणि बघतो आणि मग तुम्हाला दाखवतो. थांबा तुम्ही. बघा दिसतंय का?
हो आहे.
या
चल.
ओके, इथे बघूया आपण. या टर्निंगला आहे ना, इथे बघूया आपण जाऊन.
हम्म. त्याच्यावर लावलं.
सगळं गवत रुजलंय.
हो, बघत आहे.
ह्या अडचणीतून आपण इकडून आलो पुन्हा ह्या ओढ्यामध्ये. आता बघूया इकडे. हा बघा, हा बघा खेकडा. अरे थांब, पण आपला उजेड करू दे बरोबर. हम्म. हे सगळं बरोबर आहे, पण हे पिशवी पकडणाऱ्याला जास्त मेहनत करायला लागते.
हम्म. चल.
पिशवी पण पकडायची, छत्री सांभाळायची, सोबत आधारासाठी लागलेली काठी आणलेली ती काठी सुद्धा सांभाळायची. तर आता बऱ्यापैकी आपले khekade पकडून झालेत, आता आपण निघूयात. चला, आता ह्या ओढ्यातून आपण इथूनच वरती आलो आणि हे काष्टे सरांच्या हातात ओझं वाढलंय. एक थोडंच अंतर फिरलो आपण, एक मला वाटतं दोन तीनशेच मीटर, चारशे मीटरचंच अंतर फिरलो, पण बऱ्यापैकी चांगले khekade भेटलेत आपल्याला. चला चला, चालत राहा तुम्ही, सरळ चालत राहा सर. खूप चांगले khekade भेटलेत आपल्याला. बघूया आपण घरी जाऊन आता. तर मित्रांनो, फायनल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.